आवाज येत नाही, म्यूट काय केलंय का? नाही नाही, म्यूट नाही केला. आता येतोय का आवाज? तर हाय. आता येतोय का माझा आवाज? तर हाय, हॅलो. हॅलो, झाले का जेवण? हो, झालं माझं. तुमचं? हॅलो ताई, हॅलो दादा. तर हाय, झालं का जेवण सर्वांचं? हो ताई, तुमचे झाले का जेवण? हो, आमचं आताच जेवण झालं. आता जेवण करूनच बसलो. शायरी: जस्ट फन किसी के बन के रहो या अपने आप में रहो, मेरे में हो तो उसी के साथ में रहो, हाथ दिए तो हाथ दो तुमने जो बिन छुए बरसात में रहो, मेरे दिल से निकल चुके हो, अब अपनी औकात में रहो. सुमित. शायरी.
तर हाय, हॅलो. कुठून आहात ताई? दिलीप पाटील. तर मी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगर. वीरे काय वीरसेन, मी कोल्हापूर. अच्छा, मी संभाजीनगरमधून आहे. दिलीप पाटील, धन्यवाद. हो, धन्यवाद कसलं. मग बाकी जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? तर हाय सर्वांना. हॅलो. चार लाईक केलं. अच्छा, thank you. Parbhanikar वडले धाबा अजून चालू आहे का? काय? काय म्हटले ते कळालं नाही बरोबर. भाई पीछे इतने गुस्से में क्यों बैठे हैं? गुस्से में नहीं है वो, ऐसे ही है. दिलीप पाटील, जय शिवराय. जय शिवराय दादा. जय शिवराय सगळ्यांना. प्रेम गायकवाड, हाय ताई. हॅलो दादा. तर हाय, हॅलो सर्वांना. एअरपोर्ट रोडचे परभणीकर काळे हॉटेल अजून चालू आहे का? काय माहिती, मला नाही सांगता येणार गड्या. हाय, माशाल्लाह, आपसे हाँ हे ना स्माईल. स्माईल दिली नव्हती का? सांगता नाही येणार परभणीकडचं काळे हॉटेल.
तिथे बेगन हंडी खूप चांगली मिळते. काय माहिती गड्या, सांगता नाही येणार मला ते. कारण का आम्ही डायरेक्ट परभणीला जर गेलो तर स्टेशन, रेल्वे स्टेशननी रेल्वेने जातो आणि लगेच मग तिथून डायरेक्ट घरी जातो, मावशीच्या घरी म्हणा, गावाकडे म्हणा. मग थांबत नाही कुठं, हॉटेलवर वगैरे थांबत नाही. सलाम वालेकुम. मग तिथून आम्ही डायरेक्ट असं हॉटेलवर वगैरे कुठं नाही थांबत. बहिणा, खाना खा लिया तुमने? हा, जेवण झालं माझं आता. क्या नाम आपका बहिणा? माझं नाव प्रियंका. माझं नाव प्रियंका आहे. प्रशांत डुप्लिकेट आयडी आहे का? बहुतेक तसंच वाटतंय. हमारे जीजू क्या कर रहे? जीजू का खाना हो गया क्या? झालं जेवण त्यांचं पण. तन्वनी शाळेपाशी राहते. कोण? सोनू. आम्ही लाईक डन केले. Thank you like done केल्याबद्दल. मराठी असून सलाम वालेकुम बोलतोय. हा, बहुतेक मला पण आलं. जय श्रीराम ताई. जय श्रीराम दादा. दाजी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज पिल्लू माहिती का, मोठ्या मोठ्यानं आला माझ्याकडं आणि त्या याच्याजवळ लपतोय आणि म्हणतो, जय श्रीराम, जय श्रीराम, जोर जोरात लगे.
कसं काय?
पप्पा काय माहिती, जय श्रीराम, जय श्रीराम, मोठ्या मोठ्यानं ओरडणं चालू हा.
हा.
तुम्ही तन्मनी शाळेजवळ नाही राहत, मी बजाजनगरमध्ये. कृष्णा ब्लॉग ताई, जय शंभू, जय शिव शंभू. ओळखलं का? नाही गड्या. असेच हे लोक फसवतात, आपण नाही फसत ना पण, हो की नाही? आपण नाही फसत दादा, अशा लोकांमध्ये नाही फसत. कुठून आहे ताई? मी संभाजीनगरमधून, माया साबळे. संभाजीनगरमधून आहे मी.
काळजी घ्या ताई लाईव्ह मध्ये. हो, नक्कीच. अश्विनी, प्रियंका ओळखलं का? प्रज्वल, नाही. अश्विनी मगर. नाही, नाही ओळखलं मी अश्विनी मगर. कुठे राहते तू? गट नंबर मध्ये? हा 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 हा, 7 नंबर मध्ये ना? जय श्रीराम बोलणं चांगलं आहे लहान मुलांसाठी. हो. माझा मुलगा रोज बोलतो जय श्रीराम. कुठून बोलता ताई तुम्ही? मी संभाजीनगरमधून. गट नंबर 5, अश्विनी नगर. आकाश साठे, हाय, हॅलो. ते मथुरा नगरमध्ये अश्विनी राहते तीच ना? जेवण झाले का? हो, झालं आमचं जेवण. तुमचं? पण प्रशांत, तू वालेकुम सलाम बोलतोस, कसला मराठा तू? हो. ते आहे.
ज्याची त्याची इच्छा.
हा?
ज्याची त्याची इच्छा.
त्याचं काय झालं, त्या प्रशांतचं पहिले तो हिंदी बोलला ना, वालेकुम सलाम म्हटला. मग त्यांचं म्हणणं आहे, मग तुझी फेक आयडी का असं म्हणणं आहे. तर मग तू मराठी, तर मग तू तसं म्हणला का बरं असं. युवराज भोसले, हो. मम्मी आली, मम्मीकडे आले की येईल तुला भेटायला. अश्विनी, अगं मी ना तुला ओळखलंच नाही बघ. ते मथुरा नगरमध्ये राहत होती तेच आहे का? दाजीला बोलू द्या की. बोला ना, बोला दाजी.
बोला. जय शिवराय.
अश्विनी नाही, मग कोणती अश्विनी ग? तुझ्या म्हणजे माझा नंबर आहे का तुझ्याकडं? मग मला एकदा मेसेज टाक ना. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगायला शिका, कारण इथला मुक्काम कधी संपेल कोणाला सांगता येत नाही. तुमचा भाऊ आहे का मागचा? भाऊ नाही, माझा नवरा आहे तो. आकाश मगरला ओळखतेस का? हो, ओळखते.
लाज लाज वाटली पाहिजे तुला. हो, बरोबर आहे.
हम्म,
सोन्याची खाण प्रशांतला.
हम्म.
सोन्याची खाण अख्ख्या जगात सापडेल, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा हिरा महाराष्ट्रातच सापडेल. प्रशांत जय. मग प्रशांत, तू अगोदर तसं का बरं म्हटलं होता? ते विचारताय तुला. मग मी त्याची बहीण आहे. अच्छा. हा, मला तुझं नाव नाही होतं माहिती ग. मला वाटलं ती गट नंबर 7 मध्ये राहते ना ती मथुरा नगर.
जय शंभूराजे.
तीच आहे मला असं वाटलं.
प्रशांत. जय शंभूराजे.
हो, ओळखलं अश्विनी मी तुला. तू काय कन्वर्ट वगैरे झालास का? जाऊ दे दादा, जाऊ दे दादा, द्या विषय सोडून आता. आहे की नाही?
हम्म. जास्त नाही विचार करायचा, सोडून द्यायचा. ज्याची इच्छा असते, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, बोलायचा अधिकार आहे. बोला. बरोबर.
हम्म. ओके ताई. हो दादा.
ओके.
धर्माचा अभिमान असला पाहिजे आपल्या. जय श्री राम. संभाजी महाराजांचं बलिदान आठवावे. हो.
बरोबर.
हम्म. दादा, तुम्ही काय करता?
काही नाही, मी जॉब करत असतो कंपनीमध्ये.
कोणत्या फील्डमध्ये आहात तुम्ही? कोणत्या फील्डमध्ये आहात?
असं.
खूप सबस्क्राईब वाढावे तुमचे, ही शिवचरणी प्रार्थना. Thank you दादा. तुमचं पण चॅनल आहे का, कृष्णा ब्लॉग्स असं काही? मी ऑइल अँड गॅसमध्ये आहे, सध्या हैदराबादला आहे. अच्छा. 8 वर्ष. 8 वर्ष कुवाईत उद्योग. अच्छा.
वाईट.
हम्म.
कंपनी.
काय माहिती, ऑइल अँड गॅस. मोबाईल बघू तुमचं एक मिनिट. तर हाय, हॅलो.
काय?
10 वाजता आहे की नाही?
हम्म.
तर हाय, हॅलो सर्वांना.
जय शंभूराजे, नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. झालं का जेवण तुमचं? हो, आमचं जेवण झालं आता. काय जेवण केलं? भाजी पोळी, बटाट्याची भाजी पोळी. तुमचं झालं का जेवण? लय जोरात चटका बसला बरं का.
हं?
लय जोरात चटका बसला इथं.
कशाचा? कशाचा? जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ.
माझं जेवण.
अच्छा, 11:30 वाजता जेवण. आम्ही छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
तेच खरखर होती ना जेवण झालं.
हम्म. कस काय?
काय नाही.
मग बाकी सगळ्यांचं जेवण झालं का? बघू ते मोबाईल माझा. तर हाय हॅलो सर्वांना. कशा आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं?
चेहरा दाखवा. राजेंद्र मराठे.
Sonaji Solanke hi hello.
जेवण झालं का? हो झालं.
मुस्लिम छपरी हा असू दे. युवराज अच्छा.
काय होत?
हम्म?
मावशी फोन लावायचं राहिलंच.
लावायचं बोलले होते का?
हम्म.
झोपल्याच ना त्या, 10 वाजले ना.
10 वाजले.
हा? तुम्हाला सांगितलं नाही फोन लावायचा होता म्हणून. तुम्हाला तेच विचारत होते ना मग, काय बोलले काय नाही.
मी ते विचारलं, तुम्ही सांगा म्हणलं. बस.
पुढच्या महिन्यात जाऊ म्हणा जेजुरीला, या महिन्यात नाही.
हम्म. हम्म.
पुढच्या महिन्यात जाऊ मग, बाळ पण थोडं मोठं होतं ते निकिताचं. पुढच्या महिन्यात जाऊ मग. तर हा हॅलो, तुझं गाव कोणतं आहे? मेकर. चला तर बाय मित्रांनो, गुड नाईट. बदल ना.